नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकताय आपलं आवडतं मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी, दिल से फक्त तुझ्याशी. आज घेऊन आलोय कोल्हापुरी चावटपणा, उपवासाचा ढोंगीपणा आणि त्यावर हास्याचा फवारा. आजच्या पॉडकास्टचं नाव आहे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही.
सुरुवातीला मला सांगायला आवडेल, मनाने चंचल आणि पट्टीचा खवय्या असल्या कारणाने मला मासेमारी आणि श्रावण पाळणाऱ्यांबद्दल जरा जास्त आदर आहे. पण हे कोल्हापूर आहे, इथं खटक्या बोट जाग्यावर पलटी असतंय, म्हणून डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. कसाही श्रावण सोमवार होता, लोकांच्या स्टेटसवर आज उपवास, आज आज फळाहार, ओम नम शिवाय असं होतं आणि त्यामुळे ऑफिसही लवकर सुटलेलं. त्यामुळं मी सायकलिंग करत सीए फाट्यावर पोचलो आणि सीए फाट्यावरून बावड्याकडं जात असताना पंचगंगा पुलावर पाहतो तर काय, पापभिडू लोकांचा महाउत्सव भरला होता, कुंभमेळा भरला होता मासेमारीचा. लोकांच्या डोळ्यात भक्ती नाही, बांगडा दिसत होता. हातात दांडकी, पण उपवासाची नाही, मासेमारीची. मी म्हटलं, चायला कसला श्रावण सोमवार. तर एकटा मला म्हणला, साहेब मासं पकडणं म्हणजे काय उपवास सोडणं असते वे? मग मी त्याला म्हटलं, डोळ्यानं खाणं काय वेगळं असते वे? मासं दिसलं की लाळ सुटते आणि म्हणतोस मी उपवासी. ही लाळ कोणत्या व्रताची ठेवून बसलायस तू, हे कुणाला माहित. श्रावणात भक्ती म्हणजे शेअर केलेला श्लोक नाही, पावसात भिजत मंदिरात गेलेलं मन असतं. पण हल्लीचं भक्तीचं गणित काय वेगळंच आहे. दुपारी महादेवासाठी उपवास आणि संध्याकाळी पापलेट, म्हणजे उपवासाचं नाव आणि मनापासून मासे खाव. मी तरी एक उदाहरण बघितलंय, एक मावशी मासे घेत होत्या आणि म्हणत होत्या, हे मासे मी शेजारणीसाठी घेतलेत, मी उपवासी आहे. पण हे म्हणजे असं झालं, मी तुला बहीण मानतो आणि दुसऱ्या दिवशी तिलाच प्रपोज करणं.
श्रावणात व्रत म्हणजे मनाचं, पण हल्ली ते मेनू कार्डवर ठरतं. आणि पंचगंगा पुलावर तर विषय वेगळाच असतो. व्रत, मासे, पापलेट पार्सल, एखादी कोल्हापुरी थाळीच सजलेली असते. स्पेशल नोट, जर कोणी म्हणालं मी उपवासी आहे, तर लगेच त्याला विचारा, फळाहार करतोस की सुरमई खातोस? श्रावणात भक्तीपेक्षा भूक मोठी आणि मासा तळलेला दिसला की उपवास फक्त मनातच राहतो. कसा वाटला पाप पापलेट, सॉरी, पॉडकास्ट? आजच्या पॉडकास्टचे सौजन्य होते श्रावणात भजन न करता भजी खाताना सापडलेल्यांचा रिपोर्ट लिहिणारे स्पीड न्यूजचे वरिष्ठ पत्रकार सायकल स्वार एकनाथजी पाटील सर. हसताय ना? हसलंच पाहिजे.